नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नाशिक जिल्ह्यामधील बागलाण तालुका शासकीय माध्यमिक आश्रम शाळा ततानी येथे जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला. बागलाण तालुकामध्ये आदिवासी दिवस साजरा करण्यात आला. त्यावेळी तेथील ग्रामपंचायतीचे सरपंच, इतर सदस्य व पोलीस पाटील चौरे बाबा आणि शाळेचे मुख्याध्यापक जे के सोनवणे, A R Ahire, R L Mali, Jopale Pak Lawad sir, Meenakshi Sonawane, R R Pawar, C B Sonawane, K T More, Sachin Chaure व इतर वर्ग चार कर्मचारी बोरसे, सोनवणे, चौरे असे उपस्थित होते. यांच्या समवेत शाळेमधील पहिली ते दहावी मधील शिकणाऱ्या मुला मुलींची रॅली ही ततानी गावातून फिरवली. गावातील ग्रामस्थांनी सुद्धा मोठा प्रतिसाद दिला. त्यामध्ये विद्यार्थ्यांचे पालक, सर्व माणसे आदिवासी वेशभूषित उपस्थित होते. जिल्हा प्रतिनिधी राजू माळी, कळवण, नाशिक, महाराष्ट्र.